Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
नमस्कार, समर्थन लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी नवनाथ गुरव. आज आपण राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुनील भुसारा यांच्याशी जव्हार मोखाड्यातील दुष्काळाच्या प्रश्नाबाबत चर्चा करणार आहोत. जव्हार मोखाड्यातील दुष्काळाची दाहकता दिवसेंदिवस वाढत आहे. जव्हारमध्ये मोखाड्यामध्ये जो दुष्काळ भेडसावतोय त्याबाबत सुनील भुसारा यांनी शिमगा नावाचं आंदोलन केलं. या आंदोलनात सर्व पक्षाचे नेते एकत्र आले, शेतकरी सहभागी झाले. यानंतरही शासनाने जव्हार मोखाड्यातील दुष्काळाच्या प्रश्नाकडे लक्ष दिलं नाही. आज आपण राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुनील भुसारा यांच्याशी जव्हार मोखाड्यातील दुष्काळाच्या प्रश्नावर चर्चा करणार आहोत. जव्हारमधील दुष्काळाची नेमकी परिस्थिती काय आहे, या परिस्थितीत शेतकऱ्यांना काय समस्या भेडसावते, जनावरांची काय परिस्थिती आहे, पिण्याच्या पाण्याची काय स्थिती आहे, चाऱ्याची काय परिस्थिती आहे, आपण थेट याबाबत सुनील भुसारा यांच्याशी चर्चा करू. पालकमंत्री विष्णू सवरा यांनी जाणीवपूर्वक जव्हार मोखाडा हे दोन तालुके दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर होणार नाहीत असं प्रयत्न केले, तसा आपला आरोप आहे. असं म्हणत असताना पालकमंत्र्यांनी या विभागाचे दौरे केले, याबद्दल आपण काय सांगाल?
दौरे केले हे बरोबर आहे, पण दौऱ्यांची फलनिष्पत्ती काही झाली नाही. त्यांनी ज्या पद्धतीने दौरे केल्यानंतर लोकांना आश्वासनं दिली, लोकांमध्ये ते गेले, लोकांच्या शेतावर गेले, बांधावर गेले आणि मंत्री आपल्या बांधावर अशा प्रकारचे मथळे वृत्तपत्रामधून छापून आले, त्याचे फोटो छापून आले, पण त्याची फलनिष्पत्ती काही नाही. एवढं सगळं करून जे काही करायचं होतं त्यांनी काही केलं नाही. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे आपल्याला जे अपेक्षित जनतेला होतं, जे लोकांना या सगळ्या मोठ्या संकटातून, जे आसमानी संकट आहे त्यातून लोकांना दिलासा मिळावा असे कुठलीही ठोस कृती वा कार्यक्रम त्यांनी केला नाही.
जर मुख्यमंत्री म्हणतायत की दुष्काळ जाहीर होईल म्हणून आणि तुम्ही म्हणता दुष्काळ जाहीर होणार नाही, हे कसं काय असं?
मुख्यमंत्र्यांनी सुद्धा असं दिलं की आम्ही 15 डिसेंबरच्या याच्यामध्ये आम्ही संपूर्ण पालघर जिल्ह्याचा आम्ही समावेश करू, अशा प्रकारचे मुख्यमंत्री जेव्हा जव्हारला आले होते याच्या नगरपालिकेच्या कार्यक्रमात, तेव्हा त्यांनी म्हटलं होतं जनतेला आम्हाला अपेक्षा होती की ते होईल, पण मुख्यमंत्र्यांनी स्वतः शब्द त्या ठिकाणी फिरवला आहे. त्यामुळं आता मुख्यमंत्रीच नाही होऊन पडले तर बाकी दाद कुणाकडे मागणार?
आपण कधी पालकमंत्र्यांकडे हा विषय ठेवलाय का?
वेळोवेळी पालकमंत्र्यांकडे आमच्या आदिवासी विकास महामंडळाच्या बैठका असतात किंवा त्यांची नेहमी भेट होते, तर त्यांना आम्ही नेहमी ज्या गोष्टींची या भागाला गरज आहे तसा पत्रव्यवहार आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे, निवेदनं दिलीत, आंदोलनं केलीत. परंतु आपल्याला माहीत आहे की त्या आंदोलनांना नेहमीच त्यांनी अडथळा फासण्याचा प्रयत्न केला आहे, तो पोलिसांच्या माध्यमातून असेल किंवा त्यांच्या एकंदरीत त्यांची जी पद्धत आहे त्यांची काम करण्याची त्या माध्यमातून. विरोधकांचं माझं म्हणणं ऐकून घ्या, तुम्हाला काय पटतं ते घ्या, बाकी सोडून द्या, परंतु ऐकूनच घ्यायचं नाही. हा त्यांनी जो नवीन पायंडा पाडला आहे तो मला वाटतं गल्लीपासून तो दिल्लीपर्यंत आहे आणि तो त्यांनीच तो फॉलो करतायत असं मला वाटतं.
जव्हार मोखाड्याच्या कोणत्याच प्रश्नाला म्हणजे पालकमंत्री यांनी हात घातला नाही असा आपला आरोप आहे?
निश्चितच जे जुने प्रश्न आहेत, लेंडी धरणाचं काम अजूनही रेंगाळलेलं आहे. 8,800 कोटीचं या आदिवासी विकास विभागाचं बजेट असताना आपल्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये आपण 25 कोटीची तरतूद त्या ठिकाणी करू शकलो नाही. हे सगळ्यात मोठं दुर्दैव या ठिकाणी पालकमंत्र्यांचं आहे, स्वतःचे आमदार म्हणून पण आहे, पालकमंत्री म्हणून पण, आणि राज्याचा आदिवासी विकास मंत्री म्हणून पण. ज्या शासनाने तुम्हाला निधी दिलेला आहे लोकांच्या हितासाठी खर्च करण्याचा, जुना प्रकल्प जो पेंडिंग तो त्यांनी चालू केला नाही. मुंबई महापालिकेने मोखाडा तालुक्यासाठी काही पैसे दिले आहेत पाण्याच्या ज्या योजना आहेत, पिण्याच्या पाण्याच्या योजनांसाठी, त्याही अजून कुठे प्रकारचा आढावा नाही, बैठक नाही, साधी आमसभा त्यांनी घेतली, मगाशी म्हटलं मी.
खावटी कर्जाचा विषय आहे की आपण म्हणता पालकमंत्री खावटी कर्जाचं वाटप होऊ देत नाही. खावटी कर्जाचं वाटप करणं हे अधिकाऱ्यांच्या हातात आहे की पालकमंत्र्यांच्या हातात?
तसं ते आदिवासी विकास महामंडळाच्या अखत्यारीत आहे आणि आपल्याला माहिती आहे आदिवासी विकास महामंडळाचे अध्यक्ष हे स्वतः माननीय मंत्री महोदय, विद्यमान अध्यक्ष आदिवासी विकास विभागाचे आहेत. मी स्वतः संचालक आहे. अत्यंत जबाबदारीने मी तुम्हाला सांगतो त्या महामंडळाचा पदसिद्ध संचालक म्हणून की सातत्याने आम्ही ठराव केले आहेत की आपल्याकडे पैसा पडून आहे, निधीची कमतरता नाही. जी योजना शेतकऱ्यांच्या हिताची आहे की भात लागवड झाल्यानंतर आदिवासी भागातील कातकरी जो आदिम जमात आपण ज्याला म्हणतो, शासनाचे लेखी जे त्यांना भूमिहीन जे लोक जास्त प्रकारे त्यामध्ये आहेत, त्यांना जर या वेळेत खावती वाटप केलं तर उपासमारीपासून त्यांची सुटका होऊ शकते. कुपोषणाचं मूळ खरं हे खावटी योजना आहे की खावटी योजना जर अशी सुरू राहिली असती तर कुपोषणाने म्हणजे जे डोकं काढलं 2 वर्षापूर्वी आपण त्याला तुम्ही आम्ही सगळे सामोरं गेलो, ते झालं नसतं. पण ते होऊन सुद्धा आपण काही त्यातून धडा घेतलेला नाही. ये रे माझ्या मागल्या याप्रमाणेच सगळं पुढची कामं चालू आहेत.
जव्हार मोखाड्यातील कुपोषणाची काय परिस्थिती आहे, रोजगाराची काय परिस्थिती आहे, स्थलांतर आता खरंच थांबलंय का जव्हार मोखाड्यातलं?
स्थलांतर आहे तसं सुरूच आहे. स्थलांतर थांबवण्यासाठी या भागामध्ये एकतर रोजगार निर्मिती व्हायला पाहिजे, ज्यासाठी काही प्रकल्प आणले घेणं अपेक्षित आम्हाला होतं की जे वाडा आहे बोईसर सारख्या ठिकाणी या भागातला जो तरुण कामाला जातो त्याला स्थानिक ठिकाणी हाताला काम मिळावं किंवा तिथं काम मिळावं, जेणेकरून ते येऊन जाऊन करतील किंवा त्यांना रोजगार मिळेल. त्यामुळे स्थलांतर थांबले असं म्हणणं या ठिकाणी संयुक्तिक होणार नाही. थांबलेलं नाहीच, ते जुनं आहे त्याप्रमाणेच आहे. कुपोषणाच्या बाबतीमध्ये अतितीव्र आणि तीव्र मुलांची संख्या जी आहे ती शासनाच्या लेखी आहेच. त्याचे आकडे फक्त अधिकारी वर्ग किंवा जी शासकीय आरोग्य यंत्रणा आहे ती ते आकड्यांची मोड फक्त मागे पुढे करतात आणि शासनाला अहवाल पाठवतात. परंतु आपण जर प्रत्यक्षामध्ये त्या ठिकाणी गेलो आणि स्टडी केला, अभ्यास केला तर अतिशय विचित्र आणि विदारक परिस्थिती आजही आहे. त्यामुळे कोणी म्हणा का कुपोषण थांबलं आहे, आम्ही त्याचा रेशिओ कमी केला आहे, हे साफ खोटं आहे आणि एक प्रकारची पांघरून घालण्याचं काम प्रशासकीय यंत्रणा नेहमीच करत असते.
जव्हार मोखाड्याच्या बाबतीत नागरिकांच्या मनात अशी एक ही शंका आहे की संपूर्ण हा परिसर हा आदिवासी आहे आणि इथले जे लीडर आहेत हे व्यासपीठावर एकमेकाच्या विरोधात बोलतात, पण नंतर एकत्र असतात. त्याच्यामुळे जव्हार मोखाड्याचा विकास होत नाही, जव्हार मोखाड्याचे प्रश्न सुटत नाही. पाण्याचा प्रश्न तोच दरवर्षी पाण्याचा प्रश्न, स्थलांतराचा प्रश्न, कुपोषणाचा प्रश्न, रोजगाराचा प्रश्न, प्रश्न तेच आहेत, परिस्थिती तेच आहे, राजकीय नेते तेच आहे. ही वर्षानुवर्ष अशी परिस्थिती राहण्यास कारण काय?
सातत्याने जव्हार हा विधानसभा मतदारसंघ हा पूर्वी 2009 पूर्वी जव्हार, तलासरी आणि मोखाड्याचा एक जिल्हा परिषद गट असा होता. मोखाड्याचा जो खराळा झेडपी गट आहे तो शहापूरमध्ये होता, त्यामुळे तिथले आमदार आमचे होते, काही दिवस शिवसेनेचे सुद्धा होते. परंतु सातत्याने गेले 35 वर्ष या ठिकाणी कम्युनिस्ट पक्षाचे आमदार या ठिकाणी त्या पूर्वी लशीकोम होते, लानू कोम, त्यानंतर रामजी वरठा होते, त्यानंतर राजाराम मोझरे होते. म्हणजे 30-35 वर्ष काळ तो CPMचा होता. CPMची भूमिका काय असेल विकासाबद्दल हे मी तुम्हाला वेगळे सांगायची गरज नाही. त्यामुळे हा भाग थोडा दुर्लक्षित राहिला आणि त्या ठिकाणच्या आमदारांनी त्या ठिकाणी विशेष प्रयत्न केले गेले नाहीत. राहिला विषय या ठिकाणी स्थानिक तुम्ही जो नेत्यांचा सांगितला, विकासासाठी आम्ही सर्व पक्षीय लोक एक आहोत की त्या ठिकाणी कुठले राजकारण न आणता या भागातील जनतेच्या हाताला काम मिळावं, त्याच्या जीवनमानात सुधारणा व्हावी, विकास दर वाढावा आणि कुपोषण किंवा बेरोजगारी हे दूर व्हावेत याकरता प्रयत्न करण्यासाठी आम्ही सगळे मंडळी नेहमीच एकत्र राजकीय पाय जोडे बाजूला ठेवून आम्ही ती भूमिका सामंजस्याची घेतो. आता काही लोक त्याचा विपर्यास करतात. हा भाग जर सोडला तर जनतेच्या प्रश्नावर सर्वानुमते एखादी गोष्ट घेऊन आणि ती घेऊन जात असताना या भागातील लोकांच्या समस्या सुटाव्यात हाच आमचा प्रामाणिक प्रयत्न त्यामागे आहे. वेगळी भूमिका असण्याचं काही कारण नाही.
आपलं आता ठाम मत असं आहे की पालकमंत्री या विक्रमगड विधानसभा मतदारसंघातला जो काय जव्हार, मोखाडा, खोडाळा हा परिसर आहे, या परिसराला दुजाभाव देतात, या परिसराची विकास कामं करत नाही असं आपलं मत आहे. तर या परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी आपण आता कोणती राजकीय भूमिका घेणार?
मागच्या आघाडी सरकारने सातत्याने अजितदादा पवार, छगनरावजी भुजबळ, मधुकररावजी पिचड, गणेश नाईक या मंत्री महोदयांच्या माध्यमातून या ठिकाणच्या आश्रमशाळांच्या सर्व इमारती आम्ही नवीन बांधल्या, ज्याची उद्घाटन आता मंत्री करतायत. यापूर्वी बबनराव पाचपुते साहेबांनी मंत्री असताना या भागाकडे खूप लक्ष दिलं होतं. भुजबळ साहेबांनी या भागातले सगळे रस्ते केले. मी अत्यंत जबाबदारीने सांगतो की जव्हार मोखाड्याचा अतिदुर्गम भाग कुडवा करोळी असेल, करोळ पाचघर असेल, त्यानंतर जव्हारमधलाच आमचा बुरीटेकचा काही भाग असेल, कुर्लोद असेल, या ठिकाणी कुठे आज नॅनो कार असे रस्ते आहेत. परंतु या सरकारने गेल्या 4-4.5 वर्षामध्ये त्याच्या पुढची जी स्टेप करायला पाहिजे होती, रस्त्यांची देखभाल दुरुस्तीचा विषय असेल, नवीन कामांच्या योजना, हा सगळा विषय ठप्प त्या ठिकाणी ठेवण्याचं काम केलं आहे. नवीन काय करावं, मंत्री म्हणून या ठिकाणी या भागाचे आमदार ज्यांनी या भागाचा या मतदारसंघात विकास कामं जी करायची होती, वाड्याचा काही जो भाग असण्याचा पट्टा आहे दुर्लक्षित आहे, त्या ठिकाणी अजूनही तेच प्रश्न आहे. तिथे ते स्वतः आमदार होते, वाडे ग्रामीण जो जो पट्टा आहे तो त्यांचा जुना मतदारसंघ सवरांचा, आजही तो त्याच परिस्थितीमध्ये आहे. म्हणजे आधीचे 20 वर्ष आणि ही 5 वर्ष फुकट गेले असं म्हटलं तर वावगं ठरू नये. आमच्या सरकारने या त्या काळामध्ये बिल्डिंग्स असतील, गव्हर्नमेंटच्या इमारती असतील, आश्रमशाळांच्या इमारती, रस्ते, आरोग्याच्या सुविधा, पिण्यापाण्याच्या पाण्याच्या सोयी, आदरणीय अजित पवार साहेबांनी त्यावेळेस आम्हाला 6 कोटी रुपये जव्हार नगरपालिकेसाठी उपलब्ध करून दिले होते. परंतु गव्हर्नमेंट चेंज झाल्यानंतर ते कामसुद्धा ठप्प राहिलेलं आहे.